तर नमस्कार मित्रांनो, कशात सर्व मंडळी? सर्व मंडळी चांगलीच राहा आणि चांगलीच अशी. पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजचा ब्लॉग असा होणार आहे की याला ब्लॉग नाही बोलू शकत, पण तुमच्या भाषेत ब्लॉग बोलू शकतात, काही पण बोला. यो आहे BTS, मस्त सॉन्ग shoot आहे. एक सचिन काकाचा सॉन्ग आहे आपल्या गणपती बाप्पाचा. हा ब्लॉग लेट पडणार आणि सॉन्ग पण लेट पडणार, एक थोडा इश्यू होता म्हणून. सो मित्रांनो, ब्लॉग शेवटपर्यंत बघा. सो मजा मस्ती केलेली आहे. मी नंतर ब्लॉग स्टार्ट केला आहे, पण तुम्हाला सांगते मित्रांनो, खूप मजा येईल ब्लॉगमध्ये पुढे. आणि मित्रांनो, पहिलाच सांगतो तुम्हाला, आपल्या चॅनलला सबस्क्रायबर, लाईक आणि शेअर आणि यो ब्लॉग फुल एकदम म्हणजे जवळा जवळ तुम्हाला येईल ना, व्हायरल करता येईल तेवढा व्हायरल करा. चला मित्रांनो, पुढे तुम्ही बघत राहा. खूप सारी मजा मस्ती केली आहे सॉन्गला. चला, आणि सचिन काकाला बोलतोय thank you so much. Sachin काकाने मला बोलवला सॉन्गमध्ये कलाकार म्हणून. चला मित्रांनो, डायरेक्ट शेवटपर्यंत बघत राहा. मित्रांनो, आता आपण फार्म हाऊसला आलेलो आहोत. ब्लॉग पण स्टार्ट केला आणि आज आहे गणपती बाप्पाचं सॉन्ग. आता सॉन्ग लावत आहेत दादा, सचिन काका पण सोबत आहे. आम्ही तिघं आहोत शूटला. सो शेवटपर्यंत राहा. पुन्हा एकदा बोलते, नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सपोर्ट करा आणि तुमच्या भावाला मोठा करा. चला मित्रांनो, पुढे बघत राहा सोपला कसा फार्म हाऊस आहे. सचिन काका इथं आणि दादा पण आहे, तो पण ब्लॉगर आहे वाटतं, मला माहिती नव्हता.
आपल्याला आज इथे बोलवलेलं आहे आणि याचं तिथे गाणं आपल्याला shoot करायचं आहे.
सो दादा बोलल.
याच्यामध्ये त्याने मला संधी दिलेली आहे, त्याबद्दल त्याचे खूप खूप आभार. बाई, नाव सांग.
आपलं नाव Official Karan Patil 7354 blogging channel आपला पण आहे आणि दादा पण आहे. दादा, तुझा पण सांग जरा पब्लिकला.
राकेश भोईर एंटरटेनमेंट.
सो सचिन काका सोबत आलेला होता आपण शूटला. बघूया आता शूट लागल. आता वाजलन किती सचिन काका, वाजलन एक्झॅक्टली?
वाजले 6:17 झाले.
आता मित्रांनो होईल ब्लॉग स्टार्ट आणि कोण नाही आला,
6:17 एक्झॅक्टली बघा, म्हणजे संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आपली लाईट हळूहळू हळूहळू कमी होत चाललेली आहे.
कमी होत चालली.
तरी पण काही हरकत नाही.
सो फार्म हाऊस पण मस्त आहे, बघू शकता तुम्ही.
तुम्ही नेचर बघा. आज पावसाची थोडी आमच्यावर पाऊस नाही आहे. काल पावसाने नवी मुंबईमध्ये धुमाकूळ घातला होता.
पाऊस आलता, पाऊस गेला, तरी पण एक शूट केला तयार होता, तो आलेला, तो तुम्हाला दिसल.
अक्षरशः रस्त्यामध्ये डोक्यापर्यंत पाणी साचलं.
कडक वाटतंय. आणि इकडचा लोकेशन तर ढग बघू शकता तुम्ही, एक नंबर वाटतात आणि पाणी पण. सो बघत राहा, बघूया मजा मस्ती करू जराशी. दादाचा ब्लॉग कंटिन्यू करते ना. सचिन अंकल आलेला कॉल. सो बघत राहा, मला दाखवीन सगळा. खूप मजा मस्ती करू आणि कशी शूटला काय काय मेहनत असते आणि काय काय होईल शूटला ते तुम्हाला सगळा दाखवीन. बघत राहा तुम्ही ब्लॉग फक्त.
तर मित्रांनो, आता पहिला फर्स्ट होता तो पहिला टेक लावलेला आहे माझ्याच फोनमध्ये, पारला ॲपलमध्ये.
माशांचा पण भेटेल बघ.
सो एक नंबर नाही, चावी तुमचीच कराय बघा. सो एक पहिला टेक झालाय तरी 7 वाजता बघा किती ऊन आहे. सॉंग चांगलाच होईल आमचा 100%. सो बघूया आता कोण कोण आहेत आपल्या सोबत. आता आम्ही चौघच आहोत सध्या, आम्ही शूट करायला आलेलो आहोत. एक तर झाला टेक, आता टेक करत आला तर करू. हा घेऊ.
अरे पण हे कचरा होईल इथं मध्ये. तुम्ही बेतनीला आहेत का?
दादा पण ब्लॉग कंटिन्यू करते त्यांचे.
कॅरम खेळायची पण सोय आहे आपल्याकडे.
हा लसूण सोला 100%.
लसूण सोलून झाल्यानंतर कॅरम खेळायचं आहे.
अरे सॉन्ग होऊ दे.
तुम्हाला बॅडमिंटन पण आणू का?
तर चाललाय जरा सचिन काका शिकवते आम्हाला, काही येत नाही जरा, बघू तरी शिकू आम्ही
बॅडमिंटन आहे का? ज्याला स्टेप नाही जमत त्याला बॅडमिंटन खेळायला पाठवू बाहेर.
100%.
भारी आयडिया ही बॅडमिंटनची.
हा
हे भारी मेहनत करताय
मग काय, ज्याला नाही जमलं त्यांनी बॅडमिंटन.
किती पण कचरा होते ना, लगेच ओके ना आपला टेन्शनचं
ओके, सगळी आहेत
नाही तर आपण एक काम करू, एकच स्टेप आहे सगळ्या गाण्यात.
पुढे पुढे.
गौरीचा गणपती, बाळ गौरीचा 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 गणपती, तोच विश्वाचा अधिपती, साऱ्या गणांचा गणपती, तोच विश्वाचा अधिपती, साऱ्या गणांचा गणपती, बाळ गौरीचा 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 गणपती, बाळ गौरीचा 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 गणपती, गौरीचा गौरीचा गणपती, बाळ गौरीचा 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 गणपती, तोच विश्वाचा अधिपती, साऱ्या गणांचा गणपती, तोच विश्वाचा अधिपती, साऱ्या गणांचा गणपती, बाळ गौरीचा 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 गणपती, बाळ गौरीचा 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 गणपती.
मित्रांनो, शूटचा आता टाइम झालेला आहे आमचा. सो बघूया काय होतंय.
पकड चल.
हे आता घे परत.
तो चालूच आहे त्याचा.
घे तू चालू घे, थोडं घे ना.
चालूच आहे, तुम्ही काय बिंदास एकदम छा जाओगे अभी तुम लोग.
परत करते मग.
ब्लॉगर,
भाई भाई तू
ब्लॉगर.
घर घर ब्लॉगर.
फेमस आहेस.
सगळ्यांनी पाया पडून घ्या.
हा हॅलो.
कडक यार. आता गोरा येईल सगळा. बघू थांब कसं येतं.
Thank you. So ज्येष्ठ आईच्या हातून देखील गणपती बाप्पाचं पूजन आणि ही एवढी मोठी आपली टीम आहे.
संध्या पाय पड. हात जोडा सगळ्यांनी.
आमच्या कलाकारा संध्या वेळती यांनी देखील गणपती बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे आणि हा प्रोजेक्ट खरंच खूप छान होऊ दे अशी गणपती बाप्पाकडे आपण प्रार्थना करूया.
दादा पण स्वतः ब्लॉगर आहेत, तिकडे पण ब्लॉगर आणि एक फोन माझ्या हातात आहे.
दर्शनाची रांग आपली थोडीशी मोठी आहे, काही हरकत नाही, पण
करू रात्री 2-3 पर्यंत shoot.
सुबह तक करेंगे.
5 वाजत नाही, कुठे जाऊ आता? उद्या रविवार
5 वाजला तरी चालेल, जावाचा काय आहे.
जाऊ.
तुम्ही आधीच व्हायरल करून मोकळे व्हाल काय?
आम्ही
100%,
तो गाणी तरी बसेल काय?
डायरेक्ट फेसबुकवर टाकू आधी, गाणी यायच्या अगोदर.
PRS film प्रोडक्शनला सबस्क्रायबर करा. हा गाणं बघायचं असेल तर Sachin Patil PRS film production. Okay.
मी बोलेन तुमचे और हम भी ज्वाइन करेंगे इधर से.
आतमध्ये सीन घेऊन आले पाहिजे.
100%.
चालू करा, चला मग काहीतरी एक छोटासा घ्या, लगेच लगेच घ्या, टाइमपास नको. मग एका चालू आहे कॅमेरा युट्यूब वर डायरेक्ट. मग गणपती बाप्पा
पप्पा मोरया.
कॅमेरा फोडायचा तर खाली फोडता यावी.
काय बोलायचा, कॅमेरा ब्रँडेड आहे.
चला आपला होदे होदे पटकन नाही खाली पाड, चला 2 मिनिटात.
हो दे हो दे.
हा चालेल चालेल,
आत्या बघा.
पटकन पटकन पटकन.
किती पाहिलं मी गवलनी, तू ग एकच नंबर. किती पाहिलं मी गवलनी, तू एकच नंबर. कसल्याची सुंदर
हो हो
दिसते ग दादा गवल्याची सुंदर. त्या पडल्या वानात तू ग पडली गळ्यात. तुझ्या राधे कस भरलं मनात.
तुझं रंग रूप राधे कस भरलं मनात. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर.
धन्यवाद, मंडळ आभार आहे. मित्रांनो,
बाप्पा. मम्मी जा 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 जा.
ए जा तुम्ही जा पुष्पा, पुष्पा ए गुणवंती, हा त्यांच्या पाठी आता.
भाईचा रिएक्शन बघा. रोहित दा सदमन घेतो.
साऊंड पहिल्यापासून लागत.
कॅमेऱ्यात बघू नका.
हो सजला सारा निसर्ग आज, निसर्ग आज,
चलो.
गणला सारा निसर्ग आज, निसर्ग आज,
इकडे बघू नको, इकडे बघू नको. रंजिता ये.
गणरायाच्या
काय थांब थोडी, ये आता खाली.
आगमनाला रे आगमनाला.
इकडे बघा रे तुम्ही आता तिकडं.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
जावा सगळी जण, जावा तशीच बाहेर जावा आतमध्ये.
डबल पुन्हा एकदा टेक.
चला चला चला, डेकोरेशन डेकोरेशन चालू, डेकोरेशन चालू.
डेकोरेशन चालू.
चल रंजिता.
गणरायाच्या
स्टॉप कम.
आगमनाला रे
संध्या मॅम पुढे ये, पुढे ये, पाणी टाक.
गणपती बाप्पा
कर आरती.
मंगलमूर्ती.
चला जावा, चला आतमध्ये सगळी जण, चला आतमध्ये सगळी जण आतमध्ये. फक्त डेकोरेशन वाला थांबतील. कट.
समोर
1 2 3 start. 1 2 3 4 5 6 7 8. 8च काउंट करायचे इथे फक्त. 2 3 4 5 6 7 8.
बस बस परत.
दोन.
दोन करा, दोन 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 याच्यातच कट, याच्यातच कट यांचा असणार आहे. बाय इकडे.
आई आई, हे करायला आहेत का?
हा, जेवलेस ना आता?
क्वालिटी मध्ये.
विद्यांचा अधिपती बाळ गौरीचा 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 गणपती. देव आलाय अधिपती बाळ गौरीचा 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 गणपती. देव आलाय घराला लाडू मोदक नाही.
पहिली गोष्ट, तुम्ही हाताचा अंतर ठेवा.
हातात अंतर ठेवा.
अरे भिंगू भिंगू टाक ते. अशी नको बघू, हात जरा.
एक तर सगळं इकडेच बघतात, एकटे इकडेच बघतात.
असं डोलं नको करू.
अरे, एकामेकाकडे बघा. अजून अशा हा, मला वाटतं तसं सगळं इकडं.
हे जास्त होईल.
इधर उधर देखो, इधर उधर, इधर उधर.
नक्की कुठं, नक्की कुठं सांगतो मला?
इधर उधर, इधर उधर.
करत राहा. चलो, पोझिशन घ्या पहिली. तो
अरे करते चालू डायरेक्ट.
चलो.
कर.
हॅलो हॅलो हॅलो, जोरात टाकू नका.
मध्ये लगा लागतं.
धावू नका, धावू नका.
यांचा चाललाय की घरी कधी जावाचा, शूट कधी खपल यांचा हे चाललाय. भाई ए रोहितदा, रोहितदा, तुमचा विषय काय चाललाय? घरात जावाचा आहे. त्याच विषय चाललाय गुपचूप गुपचूप मध्ये. सॉंग पूर्ण करायचा आहे. आधी भाई स्टेपी भाई नाही जाऊ शकत आज, इथं झोपा 100%.
गौरीचा गौरीचा लाडका Ganpati.
Smile, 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 smile. मग क्लोजअप मध्ये मग तिथं गाणी झाला नाही.
चला ते हे घे बदला. चला सगळ्यांनी.
आवडत
काय बोलत आहे? केना काय चाहते हो?
सगळे सगळे मित्र मंडळींनी आरतीला यावं ही माझी नम्र विनंती आहे.
ए युट्यूब वाल्यांनी आज कुणी गाणी उद्या कुणी गाणी टाकू नका. जेव्हा गाणी रिलीज होईल तेव्हाच टाका.
बरोबर.
आले गाणी तुझ्या गाणी.
नाही तो गाणी येतं ना शेवट, मग तोच गाणी आहे.
नाही नाही नाही, ब्लॉग टाकून नाही द्यायचा आपलं,
दुसऱ्या डाउनलोड नाही होई.
हा ब्लॉग मध्ये येऊन नाही टाकायचं.
ब्लॉग नाही टाकून द्यायचा, टाइम लागेल.
हा बाबा आम्ही प्रॅक्टिस करतो, ठीक आहे.
हा टाकू शकतो, सॉन्ग आल्यावर टाकू शकतो ना आपण.
सॉन्ग आल्यानंतर टाकू शकतो.
सॉन्ग नंतर आल्यानंतर टाकू शकतो ना आपण. भेटूया जी जी मजा मस्ती असते ती.
हा आताची फक्त व्हिडिओची करू शकतो आपण, असं चाललंय ते.
हा
ठीक जण आहेत तुम्ही युट्यूब वाले, त्या पण आहेत ना.
काय माहिती ना.
हे बघ टाल घेतलं त्यांनी. हे समोर असे दिसले पाहिजे टाल.
आणि या रे बापा मोरया रे, चरणी ठेवीत माता.
भरती घेऊन येतो.
दह्याचा गोला. नको, राहू दे राहू दे. वा वा
काना माझ्या मना, मुलीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना ए काना रे.
वा वा.
गौरीचा गौरीचा गणपती बाळ गौरीचा.